नमस्कार, मी रती उमेश देशमुख, राहणार चिंचवड. मी शिवाजी महाराजांचे जीवनचरित्र MADHUBANI शैलीमध्ये रेखाटण्याचा प्रयत्न केला आहे.
जगातील एक आदर्श महान व्यक्तिमत्व व आपले सर्वांचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज भोसले यांच्या जयंतीनिमित्त पुण्यातील चित्रकार रती देशमुख यांनी MADHUBANI शैलीतून त्यांचं संपूर्ण एक जीवनपट प्रदर्शित केलेलं आहे, त्याबद्दल सांगतायत.
MADHUBANI शैली ही उत्तर प्रदेश, नेपाळ या भागातली लोककला आहे. तर महाराष्ट्रीयन आपले शिवाजी महाराजांचे चित्र या शैलीमध्ये रेखाटण्यासाठी मला प्रफुल्ल भेष्णूरकर, संस्कार भारती पिंपरी चिंचवड यांनी संकल्पना सुचवली होती. आणि बाबासाहेब पुरंदर यांचं महाराज नावाचं पुस्तक आहे, त्याच्यामध्ये विश्वनाथ दलालांची स्केचेस आहेत. त्या स्केचेसचा रेफरन्स घेऊन ही चित्र केलेली आहेत.
एक फ्रेम करायला किती, म्हणजे चित्र?
मी मागच्या 19 फेब्रुवारीला याचा संकल्प केला होता आणि या 19 फेब्रुवारीला माझं प्रदर्शन होत आहे. मृणालताई कुलकर्णींच्या हस्ते मी उद्घाटन झालेलं आहे. प्रसाद तारे, इतिहासतज्ञ, ते व्याख्यानाला आले होते. आणि पहिलंच प्रदर्शन आहे.
हे पहिलंच
आपण दर्पण आर्ट गॅलरीमध्ये याचं उद्घाटन केलं, तिथे 2 दिवस प्रदर्शन होतं आणि आता पुढचे 3 दिवस 18, 19, 20 हे 3 दिवस BALGANDHARVA कलादालनामध्ये हे प्रदर्शन उपलब्ध आहे पाहण्यासाठी.
आणि अजून काय दुसरं विचार आहे कल्पना, दुसरी संकल्पना?
आता नवीन संकल्पनेसाठी विचार चालू आहे, पण असंच कोणता तरी ऐतिहासिक विषय घेऊन मांडण्याचा प्रयत्न नक्की करीन.